असंख्य अनाकलनीय प्रश्नांनी वेढलेल्या जीवनाची स्थिरता हरवत चाललीय. अशा अस्वस्थ भवतालात माणसाची व्याख्या कशी करायची? माणूस असणं हेच इतिहास जमा होत चाललंय का? अशा विविध प्रश्नांचा वेध घेत आर्याबाग दिवाळी अंकाने माणूसपणाच्या संकल्पनेला स्पर्श करण्याचं आव्हान पेललंय. वसंत आबाजी डहाके, डॉक्टर श्यामला वनारसे, डॉक्टर नंदू मुलमुले, डॉक्टर विजय जोशी, डॉक्टर मुकुंद कुळे, मेघना पेठे, गणेश मतकरी, चित्रा पालेकर, अंजली चिपलकट्टी, अक्षय शिंपी अशा कैक लेखकांनी माणसाची दुर्बोधता, मानव आणि मानवतेचा अर्थ अशा विषयांवर चिंतनशील लेखन केलंय. अनेक विचारी मंडळींचं शब्दांपलीकडचं एक्सप्रेशन चित्रसंवाद या विभागातून पाहता येणार आहे. माणसाच्या अस्तित्वाची, त्याच्या नैतिक भावनिक गुणधर्मांची गोष्ट सांगणारा, माणूसपणाचा धागा जोडणारा विचारप्रवर्तक दिवाळी अंक आर्याबाग.